निळवंडे धरणाचे दोन्ही कालव्यातून सुटले पाणी. श्रेयवादाच्या पाण्याचा खळखळाट, आजी माजी आमदारांचा दावा, शेतकऱ्यांच्या गोटात मात्र समाधान. संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी घटना घडली. उत्तरनगर जिल्ह्यातील महत्त्वाकांक्षी मानल्या जाणाऱ्या निळवंडे धरणातून दोन्ही कालव्यांना आवर्तन सोडल्याने लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या गोटात समाधानाची भावना व्यक्त केली जात आहे. आता शेतकऱ्यांच्या खरीपाच्या पिकांची चिंता मिटणार आहे. या निर्णयामुळे निळवंडे धरणातील ओव्हरफ्लोचे पाणी कालव्याच्या माध्यमातून लाभक्षेत्रातील गावांना मिळणार आहे. तसेच नदीकाठच्या गावांमधील पाणी पुरवठा योजनांना या पाण्याचा लाभ मिळणार असल्याने पिण्याच्या पाण्याची समस्या दूर होण्यास मदत होणार आहे. श्रेयवादाचा खळखळाट. निळवंडेंच्या डाव्या आणि उजव्या कालव्यातून नितळ पाणी शांतपणे वाहत असले तरी इकडे संगमनेर तालुक्याच्या राजकीय कालव्यातून मात्र श्रेयवादाच्या पाण्याचा खळखळाट तालुक्याची चांगलीच करमणूक करू लागला आहे. संगमनेरचे आमदार अमोल खताळ पाटील यांनी निळवंडे धरणातील उपलब्ध पाण्याचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी जलसंपदा विभागाकडे पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्याची तातडीने दखल घेत जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी संबंधित विभागाला पाणी सोडण्याचे स्पष्ट निर्देश दिले होते. यानुसार आज मंगळवार निळवंडे धरणाच्या दोन्ही कालव्यांतून पाणी सोडण्यात आले, असा दावा खताळ समर्थक करीत आहेत. तर दुसऱ्या बाजूला संगमनेरचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी या दोन्ही कालव्यांना पाणी सोडण्याबाबतचे पत्र दिले होते. खरीप हंगामातील कोवळी पिके सध्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. गेल्या दहा दिवसांपासून पावसाने ओढ दिल्याने आणि जोरदार वारे व उष्ण हवामानामुळे जमिनीतील ओलावा कमी होत चालला आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. तातडीने आवर्तन सोडावे अशी मागणी या पत्रातून थोरात यांनी केल्याने पाटबंधारे विभागाने दोन्ही कालव्यांना आवर्तन सोडले, असा दावा थोरात समर्थक करीत आहेत. एकूणच श्रेयवादाच्या या खळखळाटात राजकीय कुरघोड्यांना ऊत आला असला तरी या निर्णयामुळे तालुक्यातील जिरायती शेतीसह खरीप पिकांना नवी संजीवनी मिळणार असल्याने स्थानिक नागरिक व शेतकरी वर्गाकडून समाधान व्यक्त केले जात आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Sangamner.